गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. बॅगा वगैरे आमच्या रेडी आहेत, कारण की आज आमची ट्रिप संपते. आता आम्ही चाललो परत एकदा आपल्या भारतामध्ये, बॅक टू आमची मुंबई. तर आत्ता पहिले थोडीफार साईट सीइंग आहे. सकाळी नाश्ता केला, वरती आलो, बॅग वगैरे भरल्या. आता नाश्ता केल्यानंतर थोडंफार जाताना रस्त्याला जे काही काय बोलतात त्याला प्रीत, अजून काही स्पॉट असतील तर ते कव्हर करू, जेवण करू आणि आमची चार वाजता फ्लाईट आहे मलेशियाला, कोलालमपूरला जायचं आहे आम्हाला Singapore वरून. ती एक तासाची फ्लाईट आहे. ती झाल्यानंतर मलेशियावरून मुंबईची फ्लाईट आहे, ती रात्री अकरापर्यंत पोहोचेल आपल्याकडे. आता इमिग्रेशन वगैरे करेपर्यंत वेळ लागेल, म्हणजे आजचा पूर्ण दिवस पुन्हा एकदा आमचं ट्रॅव्हलिंगमध्ये जाणार आहे. म्हणजे आपल्याला परत आपल्या घरी जायचं आहे, त्यामुळं सगळं चेंज चेंज करून जायचं आहे. तर ऑल सेट ट्रिप एक नंबर होती आमची, फुल धमाल केली, खूप व्हिडिओज काढले, खूप सारे ॲडव्हेंचर्स केलेले आहेत. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितले असालच. तुम्हाला कसं वाटलं आमचं Singapore मलेशियाची ट्रिप मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला सुद्धा या व्हिडिओ म्हणजे ब्लॉगद्वारे मी Singapore आणि मलेशिया दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही काय काय गोष्टी केलेल्या आहेत.
व्हिडिओला लाईक करा.
तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून खूप सारे ब्लॉग्स येणार आहेत अजून. तर ट्रिप तर झालेली आहे मस्त सक्सेसफुल, फुल एन्जॉय केलं दोघांनी सुद्धा आणि नवीन देश बघितला, तिकडचं कल्चर बघितलं, कसे लोक राहतात, काय करतात ते. तर चला चाललो आम्ही, बॅगा टाकतो आमच्या गाडीमध्ये आणि अजून एक स्पॉट आहे ते बघूया आणि चला आपल्या घरी पर परतीचा प्रवास सुरू.
छू मंतर.
आणि तुम्हाला दाखवतो आमचं हॉटेलचं एंट्रन्स. एंट्रन्स तिकडून आहे आणि असं आहे समोर, इकडे सुद्धा आहे. आणि वस्तू अशा शॉपसाठी म्हणजे दुकान पण आहे हॉटेलमध्ये, त्यामुळे तुम्हाला कोणत्या वस्तू हव्या तर तुम्ही बाय करू शकता, विकत घेऊ शकता. इकडे सुद्धा ठेवलेले आहेत त्यांनी, वरती असं आहे. आणि चला आमची सगळी माणसं निघालेली आहेत, let's go. या आहेत आमच्या बॅगा, ही माझी बॅग आहे. प्रीत गेलाय कार्ड द्यायला, सो let's go. आणि हा आहे इथला व्हिक्टोरिया थिएटर, कसला भारी आहे.
आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत.
पण चाललोय मरलायनला.
आणि आम्ही चाललोय मरलँडला. मरलँड म्हणजे काय सांग मला जरा.
डे टाइम. मरलायन म्हणजे अर्धा सिंह आणि अर्धा मासा, म्हणून तो मरलायन.
सिंह आणि अर्धा मासा.
मरमेड कशी असते ना, मरलायन.
हा, तसं मरलँड. आम्ही रात्री आलो होतो, तर आता हे सकाळी चाललंय.
आणि मिस नाही केलं रात्रीचं सिंग.
रात्री पूर्ण Singapore सिटी आम्ही फिरत होतो इकडे, कारण खूप छोटी आहे. किती छोटी आहे प्रीत?
मुंबई ते ठाणे एवढंच आहे.
बस त्याच्यामध्येच फिरतोय आपण.
आसपास काहीतरी गोल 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 फिरवतात. रस्ते पण गोल गोलच आहेत.
हा, आणि सगळ्या बस लागलेल्या आहेत इकडे. काय आता आपण इकडे चाललोय, जे आपण रात्री आलो होतो ते. तर सकाळचा व्ह्यू.
अभी आपके राइट हैंड साइड में अभी ये जो पुलिस स्टेशन है, ठीक है, अलग एक छोटा अलग रखा है उन्होंने खुद का पुलिस स्टेशन, पुलिस हेडक्वार्टर्स, ठीक है।
हा इकडचा Singapore चा पोलीस स्टेशन आहे.
सो अभी यहाँ पे हम लोग उतरेंगे, सामने क्लाकी एरिया से बोट राइड करेंगे।
ओके, चला आता बोट राईड करायची आपल्याला.
ओके।
Let's go. आता आलो आपण बोट राईड करण्यासाठी. या बोटीतून आपण, अशी ही नदी आहे त्यांची Singapore ची, तसं फिरत फिरत आता आपण गेलो ना मरलँडला, त्या स्टॅच्यू जवळ, तिकडे आता ही बोट आपल्याला घेऊन जाणार आहे. तर पंधरा पंधरा ते वीस मिनिटाची राईड आहे. पाणी एकदम शांत आहे. आम्ही रात्री सुद्धा आलो होतो इकडे, रात्री खूप जास्त क्राऊड असतो. तर ही बोटीने हळूहळू Singapore पूर्ण सिटी दाखवणार आणि मग तिकडे उतरायचं. तर अशी छोटीशी राईड आहे. ॲक्टिव्हिटीज करायच्या होत्या ते आज करतोय आणि मग जेवू आणि मग जाऊ एअरपोर्टला, कारण का एअरपोर्टच्या सगळ्या फॉर्मॅलिटीजसुद्धा करायचं आहे, चेकिंग करायचं आहे, सगळं सगळं इमिग्रेशन पासून सगळं चेक करायचं. त्यामुळं एअरपोर्टला खूप वेळ लागतो की लोक Singapore च्या इथे खूप जास्त चेकिंग होते सगळ्या गोष्टीची, असं आहे. त्यामुळे चेकिंगला वेळ लागला म्हणून थोडा वेळ आहे आमच्याकडे सकाळचा, त्यामुळे सगळं जे राहिलेलं आहे ते कव्हर करतोय आणि मग जाऊ आपला भारतामध्ये. जेव्हा जाऊ तेव्हा बरं वाटेल. शेवटी आपला देश तो आपला देश असतो. हे सगळं फॉरेन कंट्री बघायला छान वाटतं, छान आहे असं काय नाही, आता काय बोलू मी, पण हे Singapore ना खूप छोटं आहे, पण तिथेच त्यांनी सगळं डेव्हलप केलंय स्वतःहून. इथे काहीच बनत नाही, पाणीसुद्धा यांचं नाही आहे. बाहेरच्या देशातून ही लोक पाणी आणतात, ते पण पाईपलाईनमधून पाणी आणलेलं आहे, असं आहे. मस्त आहे, पण बघण्यासारखं आहे Singapore. दोन तीन दिवस सफिशियंट आहेत Singapore ला, तीन ते चार दिवस. प्रत्येक कोपरा आणि कोपरा तुम्ही Singapore चा बघू शकाल. आणि सगळं शॉप पण मस्त कलरफुल एकदम आहेत, तर मस्त वाटते. पण आता क्लायमेट बदलते, अचानक आम्ही ए सीमध्ये होतो आणि आता इकडे बाहेर खूप ह्युमिडिटी आहे, ढगंसुद्धा आलेली आहेत, मध्ये ढगं जातात आणि कडक ऊन पडते ना, असलं चटके बसतायत. आम्ही दोघं तर एकदम टॅन झालोय, सावळे सावळे पडायला लागलेलो आहोत. तर चला आलो आपण बोटजवळ. आत्ताच झालं आमचं जेवण, मस्त जेवलो आणि आता आम्हाला एक शॉप दिसते, दुकान दिसते, तिथे गणपती बाप्पांच्या मूर्ती वगैरे आहे, तर तुम्हाला दाखवते. मस्त येतानाच आम्ही बघितलं, जाताना मस्त मूर्ती आहेत, म्हणजे आपले सगळे हिंदू देवता आहे, त्यांचा शॉप आहे इथे. मी तुम्हाला दाखवते बाहेरूनच, आतून व्हिडिओ काढणं अलाव नाही, आता बाहेरूनच मी तुम्हाला दाखवते. मस्त आम्ही जस्ट आलो आणि आम्हाला हा शॉप दिसला की तिथे मूर्ती आहेत, गणपतीची आहे, शंकराची आहे, हनुमंताची आहे, देवी आहे, तर ते दाखवते मी तुम्हाला.
आणि आता आलो आम्ही Singapore एअरपोर्टला. बॅगा घेतल्या, आता आमचं सगळं चेकिंग वगैरे होईल आणि मग फ्लाईटला टाईम आहे अजून. आम्ही Singapore एअरपोर्ट तुम्हाला दाखवायचा आहे. So let's go. आणि Singapore एअरपोर्ट एवढा भारी आहे ना, समोरच बघा एंट्रीला कसलंच आहे धबधबा, कसलं भारी वाटतंय. स्क्रीन आहे ती, त्याच्यावर आहे, पण कसलं भारी वाटतंय. हा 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 आवाज पण येत असेल तुम्हाला. Singapore चा एअरपोर्ट बघण्यासारखा आहे. आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये ज्वेल बघण्यासाठी, म्हणजे पाण्याचं हे आहे आपलं फाउंटन आहे मोठं, वरतून पाणी असं खाली येतं, तर ते बघायला चाललंय, वॉटरफॉल, तर ते बघायला चाललोय. So let's go. हे प्रीता आणि काका पुढेच गेलेत, मॅप बघून बघून चाललोय, कारण एअरपोर्ट पण नवीन आहे आमच्यासाठी, आम्ही कधी आलो नाही, त्यामुळे बघत बघत सगळ्या गोष्टी करतोय. सगळी लोक बहुतेक तेच बघायला चाललेत. आणि कसला भारी आहे एअरपोर्ट यांचा हा, चालायला पण नको जास्त, समोर समोर असा हे लावल्यात चिड्या. आणि खूप मोठं एअरपोर्ट आहे, कसलं दिसतंय यार हे. आणि ही बघा ट्रेन सुद्धा आहे त्यांच्या एअरपोर्ट मधून एका टर्मिनल मधून दुसऱ्या टर्मिनलला जाण्यासाठी ही ट्रेन आहे. सगळं आहे याच्यामध्ये एअरपोर्टमध्ये, एवढा मोठा एअरपोर्ट आहे आणि कसं त्यांनी बनवलंय बघू शकताय. इकडेच आहे तो ज्वेल, त्याला ज्वेल बोलतात ही लोक, म्हणजे फाउंटन आहे. हॅलो. आणि आपण आलेलो आहोत ज्वेल बघण्यासाठी. हे फेमस आहे Singapore एअरपोर्टचं अट्रॅक्शन आहे. बघू शकता कसलं भारी आहे, वरतून पाणी पडतोय खाली, थोडं सुंदर आहे. आणि केवढं सारं पब्लिक आहे इकडे. ते व्यायाम व्यायाम पण करतात आणि झाडं वगैरे लावलीत त्यांनी अशी, आणि पाणी येतोय, कसलं भारी आहे. काही लोक बघायचं ते वरतून सुद्धा बघू शकतात. मस्त आहे एअरपोर्ट, एक नंबर.
चला जाऊया आता आपण मलेशियाला. पहिली फ्लाईट, त्याच्यानंतर जाऊ आपण आपली आपला भारत. चला आमची मुंबई.
भारतीय माणसं Malaysia.
Welcome to Singapore to Malaysia.
Okay bus.
आणि आता विमान आपला चालतोय पटरीवर उडण्यासाठी.
काही ही बघ.
ही बघ काय, ही बघ आता चालेल, चाललाय तो बघ काय येतात उडाला दुसरा.
अरे उडाला उडाला.
अगं पण विंडो जी आहे ना ती जरा स्क्रॅच पडलेत, त्यामुळे असं दिसते ती. आपल्या पुढे पण एक आहे, आपल्या पुढे एक आहे विमान. आणि आता आलो आम्ही मलेशिया एअरपोर्टवर. इथूनच आमची मुंबईची फ्लाईट आहे आणि ही फ्लाईट थोडी जास्त टायमाची आहे, म्हणजे पाच साडेपाच तासाची आहे. तर आता मलेशिया एअरपोर्टवर आहोत, थोडा वेळ आहे फ्लाईटला. पण इकडे आजूबाजूची दुकानं बघतोय काय खरेदीसाठी आहे का चांगलं कसं काय. पण एअरपोर्टवर सगळ्या गोष्टी आम्हाला महागच दिसत आहेत. जसं आम्ही तिकडे शॉपिंग केली होती, म्हणजे मलेशियामध्ये ॲक्च्युअल सिटीमध्ये कमी प्राईस होती, पण एअरपोर्टवर डबल प्राईस आहे, त्यामुळं शॉपिंग काय केली नाही, नुसते बघतोय कसं काय आहे ते. आणि आता जाऊ मुंबईला. प्रवास थोडा जास्त आहे, पाच तास लागतील आणि मग रात्री साडेदहा अकराला आम्ही मुंबईला पोहोचू. तर आजचा दिवस मस्त होता. मी इकडेच फिरते, प्रीत आहे एका शॉपमध्ये, तो बघतोय त्याला काय आवडतंय का. तर चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि आज आपला हा शेवटचा ब्लॉग आहे आपल्या या ट्रिपचा, ट्रॅव्हलचा. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपला सबस्क्राईब करा. उद्यापासून बॅक टू नॉर्मल रुटीन, उद्यापासून आपले नेहमीचे रेग्युलरचे ब्लॉग चा चालू होतील. घरी गेल्यानंतर त्या आठवड्यानी घरी चालली आहे मी, पण कधी घरी जाते असं झालंय. बस आपण बाहेरच्या देशामध्ये एक दोन दिवसच, नंतर मग आपला देश तो आपला देश, आपली माणसं ती आपली. कारण इकडे आजूबाजूला सगळे फॉरेनर्स आहेत, जॅपनीज लोकं वगैरे सगळे अशीच आहेत, चायनीज लोकं वगैरे आहेत. त्यामुळे आपली माणसं कुठे दिसली की जरा बरं वाटतं. पण आपल्या देशामध्ये आल्यानंतरच आम्हाला बरं वाटेल. आपलं घरचं जेवण आम्ही खूप जास्त मिस करतोय, चहा भाकरी वगैरे सगळं. तर चला हा व्लॉग एंड करते आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो bye bye.
Ladies and gentlemen, welcome to Chhatrapati Shivaji Maharaj International Airport. Please remain seated with your seatbelt fastened until the seatbelt sign is switched off.